प्रिन्स शिवाजी मराठा बोर्डिंग हाऊस, कोल्हापूर संचलित उचगाव येथील न्यू पॉलिटेक्निकच्या ॲटोमोबाईल, सिव्हिल व इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग या तपासणीसाठी अर्ज केलेल्या तिन्ही कोर्सेसना राष्ट्रीय मान्यता मंडळ, नवी दिल्ली यांच्याकडून 8 ते 10 मार्च रोजी झालेल्या तपासणीत 3 वर्षाची मान्यता प्राप्त झाली. सदर तपासणी प्रक्रियेत मंडळाने निश्चित केलेल्या नऊ कठोर निकषांमधील सर्वच बाबींचे सखोल व काटेकोर मूल्यांकन केले गेले. तपासणी समितीत देशपातळीवरील प्रथितयश अभियांत्रिकी संस्थांच्या उच्चपदस्थ शिक्षण तज्ज्ञांचा समावेश होता. औद्योगिक व व्यावसायिक संस्था आणि माजी विद्यार्थी यांच्या सहकार्यातून आमचे प्राध्यापक परिणामाधारित शिक्षण, विद्यार्थी केंद्री उपक्रम व संशोधन या पातळीवर प्रशंसनीय कामगिरी करत आहेत. विद्यार्थी उद्योगस्नेही होण्यासाठी उपलब्ध झालेल्या सुविधा, पूरक कोर्सेस व व्यावसायिक व्यासपीठ यांची तपासणी समितीने विशेष दखल घेतली. एनबीए समन्वयक प्राध्यापक अभिजित वालवडकर यांच्यासोबत सर्व विभागप्रमुख, शैक्षणिक समन्वयक, रजिस्ट्रार, प्रशासकीय अधिकारी, प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, माजी विद्यार्थी यांनी एकसंघ होऊन दिलेल्या व्यापक योगदानातून न्यू पॉलिटेक्निकने ही उच्चतम क्षमता गाठली आहे. या प्रक्रियेत संस्थेचे अध्यक्ष बी. जी. बोराडे, चेअरमन डॉ. के. जी. पाटील, व्हाईस चेअरमन डी. जी. किल्लेदार, खजानीस वाय. एच. चव्हाण आणि संचालक मंडळ यांचे पाठबळ लाभले. पुढील टप्प्यात उर्वरित कोर्सेसच्या मान्यतेची प्रक्रिया राबवली जाईल, असे प्राचार्य डॉ. संजय दाभोळे यांनी नमूद केले. अमेरिका, युरोपियन देश, कॅनडा, ऑस्ट्रेलिया, भारत आदींचा समावेश असलेल्या जगभरातील 23 सदस्य राष्ट्रांच्या संघाने सहमती दिलेल्या वॉशिंग्टन अकॉर्डमधील मानकांशी सुसंगत असे एनबीएचे मूल्यांकन असल्याने न्यू पॉलिटेक्निकमधील विद्यार्थ्यांना जगातील नामांकित विद्यापीठात उच्च शिक्षणासाठी आणि अग्रगण्य बहुराष्ट्रीय कंपनीत नोकरीसाठीचा मार्ग सुकर झाला आहे, अशी माहिती संस्थेचे चेअरमन डॉ. के. जी. पाटील यांनी दिली. गेली 40 वर्षे तंत्रशिक्षण क्षेत्रात दीपस्तंभ ठरलेल्या न्यू पॉलिटेक्निकच्या उच्च गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्याच्या कटिबद्धतेची ही पोच पावतीच म्हणावी लागेल, अशा शब्दात संस्थेचे अध्यक्ष बी. जी. बोराडे यांनी न्यू पॉलिटेक्निकमधील सर्व घटकांचे कौतुक केले. अभ्यासक्रमामधील कमतरता भरून काढण्यासाठीचे प्रभावी उपक्रम, अनुभवी शिक्षकांच्या मुशीत घडलेल्या विद्यार्थ्यांच्या ठायी असलेल्या शैक्षणिक गुणवत्ता, नवीनतेची क्षमता, उद्योगपूरक कौशल्ये व दृष्टिकोन संबंधित सर्व घटकांना सोबत घेऊन संस्थेची ध्येयाच्या दिशेने होत असलेली वाटचाल या बाबींची प्रशंसा एनबीए तपासणी समितीच्या चेअरमन यांनी केल्याचे डॉ. दाभोळे यांनी सांगितले.
देशातील तंत्रशिक्षणाची गुणवत्ता उंचावण्यात नॅशनल बोर्ड ऑफ ॲक्रिडेशन, राष्ट्रीय मान्यता मंडळ ही स्वायत्त संस्था प्रभावशाली ठरत आहे. अभियांत्रिकी व तंत्रज्ञान व्यवस्थापन, वास्तुविद्या, औषध निर्माण, हॉटेल व कॅटरिंग व्यवस्थापन अशा तांत्रिक व्यावसायिक शिक्षणाच्या अभ्यासक्रमांच्या मान्यतेसाठी एनबीएचा भर आहे. नॅककडून संस्थेचे मूल्यांकन केले जाते, तर एनबीएकडून संस्थेतील विविध अभ्यासक्रमांना कठोर निकषावर आधारित मान्यता दिली जाते. पत्रकार परिषदेसाठी चेअरमन के. जी. पाटील, प्राचार्य डॉक्टर संजय दाभोळे, नितीन पाटील, बाजीराव राजेगिरे, संग्रामसिंग पाटील, विक्रम गवळी, सुहासचंद्र देशमुख, दीपक जगताप व संदीप पंडे उपस्थित होते.
ही पत्रकार परिषद जी बोलवली आहे ती श्री प्रिन्स शिवाजी मराठा बोर्डिंगची शाखा न्यू पॉलिटेक्निक, त्याला एनबीएचं प्रमाणपत्र मिळाल्यामुळं आज ही पत्रकार परिषद मी बोलवत आहे. कोल्हापुरातल्या जवळजवळ मला वाटतं कुठल्याही पॉलिटेक्निकला एनबीए प्रमाणित केलेलं नाही आणि हे मोठं अचिव्हमेंट या माझ्या स्टाफ, पॉलिटेक्निक स्टाफनं आणि या प्रिन्सिपलनं केलेलं आहे.
न्यू एज्युकेशन पॉलिसी आणि इमर्जिंग ट्रेड्स, आता नवीन इंडस्ट्रीची जी रिक्वायरमेंट आहे त्या अनुषंगाने गेली 40 वर्ष न्यू पॉलिटेक्निक हे टेक्निकल एक्सलन्स म्हणून इथं काम करत आहे. माझ्याकडे एकूण सहा विभाग आहेत. त्यापैकी तीन विभाग जे नॅशनल बोर्ड ऑफ ॲक्रिडिटेशन याला आपण अप्लाय केलं होतं, ऑटोमोबाईल इंजिनिअरिंग, इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग आणि सिव्हिल इंजिनिअरिंग. या अनुषंगाने 8, 9, 10 मार्चला कमिटीज, आयआयटीचे काही कमिटी मेंबर्स आपल्याकडे येऊन त्याचे नऊ निकष जे असतात त्या निकषाच्या अन्वये त्याची तपासणी काटेकोरपणे करण्यात आली. यामध्ये आपल्याला सांगायचं तर विद्यार्थ्यांचा परफॉर्मन्स, शिक्षकांचा, आमच्याकडे जवळपास 19 वर्ष ॲव्हरेज एक्सपिरियन्स असणारी महाराष्ट्रातली एकमेव संस्था आहे. विद्यार्थ्यांना इंडस्ट्री बेस्ड नॉलेज मिळावं म्हणून प्रत्येक विभागामध्ये इंडस्ट्री स्पॉन्सर्स लॅब होत्या, ज्यामध्ये सोलरसाठी होशांग पटेल सपोर्ट आपल्याला करतात, ॲटोमोबाईलसाठी महिंद्राचा आपल्याला सेटअप मिळतं, सर्वेइंगसाठी सिव्हिलला आपल्याला इंडस्ट्रीचा सपोर्ट मिळतो. विद्यार्थ्यांचा जो बाहेर स्टार्टअप आणि प्रोजेक्टच्या कॉम्पिटिशन्समध्ये असणारे प्रायजेस, विद्यार्थ्यांचा रिझल्ट, विद्यार्थी ॲल्युमिनाइज म्हणून बाहेर पडल्यानंतर समाजामध्ये स्वतःच्या असणाऱ्या इंडस्ट्रीज, त्यांचा प्लेसमेंट आणि प्लेसमेंटमधला परफॉर्मन्स, ह्या सर्व निकषांचा निकष हे जे 3 दिवसाची कमिटी होती त्यांनी तो चेक केलेला आहे, तपासणी केलेला आहे. हा तपासणीनंतर 15 दिवसामध्येच आपल्याला पहिलं सायकल 3 वर्षासाठी National Board of Accreditation through हे मिळालेलं आहे. यामुळं विद्यार्थ्यांना ज्या काही वॉशिंग्टन अकॉर्डच्या 23 फॉरेन्समधल्या ज्या US असेल, ऑस्ट्रेलिया असेल, न्यूयॉर्क असेल, या सर्व देशामध्ये हायर एज्युकेशनसाठी, प्लेसमेंटसाठी, इंटर्नशिपसाठी विद्यार्थी विना एखादी परीक्षा तिथं जाऊ शकतात. आणि ह्या सर्व निकषात अंतर्गत आपल्याला हे जे ॲक्रिडिटेशन मिळालं आहे, यामुळे भविष्यामध्ये स्टार्टअपसाठी लागणारा फंड, संशोधनासाठी लागणारा फंड आणि नवीन लॅबॉरेटरीज किंवा एक्सलन्स सेंटरसाठी लागणारा शासनाकडून मिळणारा फंड हा संस्थेत मिळणार आहे. जेणेकरून प्रिन्स शिवाजी मराठा बोर्डिंगनं जे 102 वर्ष जी रिलायबिलिटी आपल्याकडे दाखवलेली आहे, तशी थर्ड जनरेशनला आम्ही सध्या शिकवतो. तर त्या विद्यार्थ्यांच्या भवितव्यासाठी स्किल आणि कॉम्पिटन्सी अन्वये इंडस्ट्रीसाठी लागणारी परिपूर्ण विद्यार्थी घडवण्यासाठी आम्ही पुढं कटिबद्ध राहू याची ग्वाही देतो. आणि ह्या NBA accreditation through विद्यार्थी इंजिनिअरिंगसाठी जे जे काही विद्यार्थ्यांना कौशल्य लागेल, याच्यासाठी आम्ही सतत प्रयत्नशील राहू याची मी ग्वाही देतो.